नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे नागीण. नागीण या आजाराबद्दल काही गैरसमजसुद्धा आहेत. काही लोकांना असं वाटतं का साप चावल्यासारखं काहीतरी होतं. मंडळी, हा आजार अतिशय साधा दिसत असला तरी प्रचंड वेदनादायी आणि त्रासदायक असा आहे. हा आजार का होतो, कोणाला होतो, या आजारावर काही उपाय आहेत का, काही घरगुती उपाय किंवा आयुर्वेदिक उपाय, किंवा हा आजार होण्यासाठी काय करू नये, किंवा या आजारासाठी काही औषध पाणी किंवा काही पथ्य आहेत का, याबद्दलचाच आज सविस्तर व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नागीण हा व्हायरसपासून होणारा त्वचारोग आहे. त्याला हर्पिस झोस्टरसुद्धा म्हणतात. हा आजार झाला की पुन्हा होत नाही असंही म्हटलं जातं. या आजारामुळे चिकन पॉक्स म्हणजे कांजिण्या होतात. ज्या लोकांना कांजिण्या होतात त्यांच्यामध्ये हा जो व्हायरस आहे तो निष्क्रिय स्वरूपात राहतो. ज्या ज्या लोकांना कांजिण्या झालेल्या आहेत त्या लोकांना पुढे भविष्यामध्ये जर रोगप्रतिकारशक्ती कमी झाली किंवा डायबिटीज, दुर्धर आजार जर जडले तर अशा वेळेला हा जो नागीण जो आजार आहे हा उद्भवतो. त्वचेवर पुरळ किंवा लालसर फोड येतात, त्या जागी वेदना होतात, नसांमध्ये वेदना होतात. अशा ह्या नागिनीची लक्षणं काय आहेत ते आपण आता बघूयात. अशा ह्या नागिनीची सुरुवात शरीराच्या एका बाजूला होते आणि त्या जागी खाज येते, जळजळ होते, वेदना होतात. एवढंच नाही तर तिथं लालसर पुरळ होते किंवा फोड तयार होतात. हे फोड फुटल्यानंतर प्रचंड वेदना होतात. असा हा आजार पाठ, छाती, चेहरा किंवा डोळे या भागामध्ये दिसून येतो. आता याची लक्षणं सरळ आपल्याला दिसून येतात. लालसर पुरळ किंवा जर फोड आपल्याला दिसून आले, त्या ठिकाणी जळजळ व्हायला लागली, वेदना व्हायला लागल्या किंवा टोचत असेल, डोकेदुखी, ताप किंवा थकवा वाटत असेल तर कधीकधी डोळ्याजवळ हा जर आजार उद्भवला तर दृष्टीवर सुद्धा त्याचा परिणाम होतो. ही त्याची लक्षणं आहेत. आता हा आजार कोणाला होऊ शकतो तर साधारणतः ज्या लोकांचं वय पन्नासच्या पुढं आहे, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे किंवा ज्यांना डायबिटीससारखे, कॅन्सरसारखे किंवा इतर काही दुर्धर आजार असतील तर अशा लोकांना लवकर हा आजार होतो. ज्या लोकांना पूर्वी किंवा लहानपणी कांजिण्या झालेल्या असतील तर त्यांनासुद्धा पुढे जाऊन रोगप्रतिकारशक्ती कमी झाली तर नागीण उद्भवते. जे लोक नेहमी मानसिक तणावाखाली असतात किंवा नेहमी जागरण करतात किंवा जे वेळेवर आहार घेत नाही, आहारावर कोणत्याही प्रकारचं नियंत्रण नसतं, त्यावेळेला अशा लोकांना हा आजार होण्याची शक्यता जास्त असते. हा आजार रोगप्रतिकारशक्तीशी संबंधित असल्यामुळं ज्यांना यापूर्वी कांजिण्या झालेल्या असतील किंवा ज्या लोकांचं वय जास्त असेल किंवा ज्यांना मधुमेह, कर्करोग किंवा दुसरे काही दुर्धर आजार असतील अशा लोकांनी त्याची काळजी घेतली पाहिजे.
तर मंडळी, नागीण का होते? तर व्हॅरिसेला झोस्टर या नावाचा व्हायरस आपल्या शरीरामध्ये अगोदरच लपलेला असतो आणि जेव्हा आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होते तेव्हा तो बाहेर डोकं काढतो. जे लोक जागरण करतात किंवा जे लोक कुठलेही पथ्ये पाळत नाही, ज्यांचा आहार विहार वेळेवर नाही आहे किंवा जे जास्त व्यसनाधीन आहेत. आता हा व्हायरस जागा केव्हा होतो? तर जेव्हा ताणतणाव वाढतो किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये असतात किंवा तुमचा आहार वेळेवर नसतो किंवा तुम्हाला चांगली झोप मिळत नाही किंवा सारखं जागरण होतं, अशा वेळेला योग्य ती काळजी घेतली पाहिजे. आयुर्वेदानुसार वात आणि पित्त दोष जर वाढला तर त्वचेवरती जळजळ होते आणि फोड निर्माण होतात. आता नागीण हा आजार होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे? त्यासाठी ताणतणाव कमी करावा, ध्यानधारणा किंवा योगा करावा, पुरेशी झोप घ्यावी, संतुलित आहार घ्यावा, फळं, भाजीपाला किंवा हिरव्या पालेभाज्या जास्तीत जास्त घ्याव्यात, नियमित व्यायाम करावा, सूर्यप्रकाशात जास्त वेळ घालवावा आणि ज्यांना पूर्वी कांजिण्या झालेल्या असतील किंवा ज्याचं वय पन्नास वर्षापेक्षा जास्त असेल त्यांनी व्हॅक्सिन घ्यायला काही हरकत नाही. आता नागीण झाल्यावर काही घरगुती उपाय आपण करू शकतो. त्यामध्ये नारळाचं तेल आणि हळद हे अतिशय प्रभावी आहेत, कारण हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, त्यामुळे जे जीवजंतू असतात त्यापासून संरक्षण होतं. कडुनिंबाची पानं उकळून त्या पाण्याने ती जखम धुवावी, कारण ते जंतुनाशक म्हणून काम करतं. कोरफड किंवा ज्याला आपण ॲलोवेरा म्हणतो त्याचं जे जेल आहे ते जर जखमेवर लावलं तर जळजळ कमी होते आणि थंडावा निर्माण होतो. थंड पाण्याच्या कापसाने सुद्धा जळजळ कमी होते. त्यानंतर नागीण या आजारासाठी काही घरगुती आयुर्वेदिक सुद्धा उपाय आहेत. त्यामध्ये गिलोय म्हणजे गुळवेल ही वनस्पती अतिशय महत्त्वाची आहे, कारण त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. मंजिष्ठ आणि नीम यामुळं रक्तशुद्धीकरण होतं. हळदीमुळं जळजळ कमी होते, सूज कमी होते. त्यानंतर तुळस किंवा त्रिफळा यांचा जो काढा घेतला, त्यानंतर तुळशीचा काढा किंवा त्रिफळा काढा हा इन्फेक्शन कमी करतो. या बाबतीत एक पथ्य पाळलं पाहिजे, ते म्हणजे कुठलीही रासायनिक क्रीम लावू नये. त्यानंतर नागीण हा आजार झाल्यानंतर आपण आहाराचं कोणतं पथ्य पाळावं? आहारामध्ये पपई, द्राक्ष, सफरचंद, नारळ पाणी किंवा इतर काही फळांचा उपयोग करावा. त्यानंतर हिरव्या भाज्या किंवा भाज्यांचं सूप, डाळी याचा उपयोग करावा. त्यानंतर गुळवेल, हळद, तुळस यांचे काढे घ्यावेत. मात्र नागीण हा आजार झाल्यानंतर काय टाळावे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. तिखट मसाल्याचे जे पदार्थ आहे ते टाळले पाहिजे. आंबट पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. या आजारामध्ये डोकेदुखी, ताप वगैरे वाढतो, त्यामुळे जे उष्ण वातावरण आहे ते टाळलं पाहिजे. आता त्यानंतर ही नागीण किती दिवस राहते, म्हणजे हा आजार कधी बरा होतो? साधारणतः नागीण हा आजार दोन ते चार आठवड्यामध्ये बरा होतो. हा आजार बरा झाल्यानंतरही त्याचे व्रण हे काही दिवस तसेच राहतात, काही दिवस नसांचं दुखणं राहतं. यासाठी योग्य विश्रांती, चांगली झोप, योग्य आहार या गोष्टींना अतिशय महत्त्व आहे.
तर मंडळी, तुमच्या लक्षात आलं असेल की नागीण हा आजार जरी झाला असेल तर घाबरून जाण्याचं काही कारण नाही, तसा काही तो भीतीदायकसुद्धा नाही. उष्णतेचा एक आजार आहे. योग्य आहार विहार केला, योग्य विश्रांती घेतली, योग्य उपचार केले, घरगुती उपाय केले तर नागीण हा आजार लवकरात लवकर बरा होऊ शकतो. यामध्ये विशेषतः जे वृद्ध लोक आहेत किंवा ज्यांना काही पूर्वीचे आजार आहेत किंवा ज्यांना कांजिण्या झालेल्या आहेत त्यांनी मात्र योग्य ती खबरदारी घेतली पाहिजे. तर मंडळी, नागीण या विषयाबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.